सुदामराव सानप नावाचा एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीचं मुंडे साहेबाचं चांगलं जमायचं. मुंडे साहेबांनी त्या माणसाला त्या काळात कमांडर गाडी दिली होती आणि कॅश सात लाख रुपये दिले होते. तेव्हा मुंडे साहेब त्याला म्हणले, सुदाम तुला मी हे पैसे कशासाठी दिलेत? त्याच्या डोळ्यात अश्रू आले आणि तो म्हणला, साहेब तुम्ही हे पैसे मला गाडीचं डिझेल टाकायला दिलेत. विचार करण्यासारखं का? हा? आजही आम्ही तिथं गेलो, त्या सुदामराव सानपचे मुलं आता डॉक्टर झालेत, पण त्यावेळेस सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, ती कमांडर गाडी आजही तशीच आहे तिथं. ते म्हणे ही साहेबाची आठवण आहे हो, साहेबांनी गाडी दिलेली. अनेकाला साहेबांनी सहकार्य केलं. अहो या जगामध्ये कोणाची नावं अशी तशी राहत नसतात, नाहीतर मग अंबानीचे फोटो घराघरात लागले असतात. अहो करोडपती हे स्वतःसाठी माणूस असतो, पण जेव्हा तुम्ही दुसऱ्यासाठी देता तेव्हा तुमचे फोटो समाजात लागतात, कोणाचेही लागत नाही. खूप काम केलं साहेबांनी, खूप. आणि एके दिवशी त्या सुदामरावाचाच किस्सा, एक हेलिकॉप्टर मध्ये आले, हेलिकॉप्टर आला जवळ कुठेतरी जायचं होतं, तेवढ्या ते गेले भेटायला. म्हणले चल सुदामराव. सुदामराव म्हणले मी आंघोळ केली नाही साहेब. अरे म्हणले बस. बघा आता हेलिकॉप्टर मध्ये पायजमातले सुदामराव सानप हेलिकॉप्टर मध्ये बसून नेलं. हेलिकॉप्टर उतरलं जिथे दौरा होता तिथं, आणि त्यावेळेस हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री होते. आणि मग म्हटले आंघोळ केली नव्हती. साहेबनी सांगितलं त्या पोलिसाला, अरे म्हणले ह्या सुदामरावला आंघोळीला न्या. तो म्हणला माझ्या बरोबर आंघोळ घालायला दहा पोलीस बरोबर. बघा आता काय काय होतो, हा दहा वीस माणसं म्हणजे काय माणसं कशी मोठी होतात याबद्दल मी या निमित्ताने आपल्याला सांगितलं की किती आज गरीबाला कोण विचारतं महाराज? कार्यकर्ता चांगला असला तर त्याला विचारतात, ज्याचा वशिला त्याचं कुत्रं काशीला, असं झालं. इथं खऱ्याला काय राहिलं? जे अभंगावर कीर्तन करतात त्यांच्या तारखा कुणी ठेवत नाही, आणि ज्याचा ना अभंगाचा संबंध नाही त्याच्या तारखा भेटत नाही. असलं झालं. खूप विनोद केले, खूप वाचरट बोललं, म्हणजे त्याची.